अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shri Swami Samarth. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे नवीन वर्षातला पहिला गुरुवार. आपण नवीन वर्षातला पहिला गुरुवारपासनं Swami Seva करायला सुरू करायची आहे. दोन तारखेला पहिला गुरुवार आहे आणि आपल्या जीवनामध्ये खूप संकटे आहे, दुःख आहे, मार्ग कुठं भेटत नाही. आपण खूप प्रयत्न केले, सेवा केली, आपण पारायण केले. याच्या आधी पण दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा खूप Swami Seva केली, खूप पारायण केले, खूप मंत्र जप केले, सगळं काही केलं, तरीही आपले काही प्रश्न सुटत नाही. तर तुम्ही हे पहा की तुमची सेवा योग्य रीतीने होतीये का, काही तुमचं चुकते का, किंवा तुम्ही सेवा कसं करताय, मनानु करताय की करायचं आहे म्हणून करताय, ह्या पण गोष्टी तेवढेच महत्त्वाचे असतात. आपल्याला कितीही तुम्ही शंभर पारायण करा, एकशे आठ पारायण करा किंवा तुम्ही हजार पारायण करा, फक्त आपल्याला काय हवं आहे सेवा करताना म्हणजे आपल्याला भाव हवा आहे. आपल्या मनामध्ये स्वामी महाराजाप्रती भक्ती हवी आहे. स्वामी महाराज हे ब्रह्मांड नायक आहेत, हे प्रत्येक हृदयामध्ये समावलेले आहेत. त्यांना माहिती आहे कोण माणूस कोणत्या भावनेने सेवा करतो, त्यांना काही सांगायची गरज नाही. आप तेवढं मा स्वामींना हे सगळं माहिती असतं. म्हणून आपण सेवा करत असताना काही आपल्याकडनं चुका होतात का, जर एवढी सेवा करूनसुद्धा आपला प्रश्न सुटत नसेल तर तुम्ही पहा किंवा तुम्ही स्वामी केंद्रामध्ये प्रश्न उत्तर करा की आपण आपली कुठं सेवा चुकती आहे का, आपल्या मनासारखं का होत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा आपल्याला माहिती पाहिजे. सेवा करताना एकतर विश्वास पाहिजे, मनामध्ये भाव पाहिजे. देव फक्त भावेचाच भुकेला आहे. देवाला काही आपण खूप नैवेद्य अर्पण छत्तीस भोग दिलं तरच देव प्रसन्न होतो. आपल्या देवांना खूप काही असे सजवा सजावट केली तरच देव प्रसन्न होतो, असं काहीच नाही. फक्त तुमच्याकडे काही नाही तरीही तुम्ही स्वामी महाराजांसमोर एक अगरबत्ती लावा, फक्त फोटोसमोर बसा आणि मनामध्ये आपल्या मनातल्या हृदयामध्ये स्वामी महाराजाचं स आसन द्या, स्वामी महाराजाला आसन द्या. आपल्या मनामध्ये आपल्या हृदयामध्ये स्वामी महाराजांसाठी घर बनवा आणि प्रत्येक श्वास, प्रत्येक क्षण, प्रत्येक मनामध्ये स्वामी महाराजाला स्मरण करा आणि त्यांच्याप्रती भाव भक्ती समर्पण करा, समर्पण भाव राहावा, सगळं त्यांच्यावर सोपून द्या आणि तुम्ही मनाभावाने, भक्तीने, प्रेमाने, आनंदाने Swami Seva करा. मग पहा तुमचे कोणतेही प्रश्न शिल्लक राहतात का. म्हणून Swami Seva आपण करत आहात तर आपल्याला कुठं चुकते का हे पाहायचं आहे. त्याचबरोबर Swami Seva करत असताना आपण कोणाची फसवेगिरी करतोय का, आपण कोण खोटं बोलतोय का, किंवा आपण कुणाचं खोटं बोलून काही धन प्राप्त करतोय का, कुणाचे मन दुखवतोय का, ह्या गोष्टीसुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहेत. Swami Seva म्हणजे आपण Swami Seva करतोय आणि दुसरे कोणतेही कार्य केलं, खोटं बोललं, कोणाचे मन दुखवलं, कोणाच्या वाईट विचार आपण केलं तरीही आपली Swami Seva केलेली सेवा हे आपले स्वप्न पूर्ण होत नाही, आपले कार्य पूर्ण होत नाही. तर पुरुष लोक असू द्या, महिला असू द्या, जर पुरुष Swami Seva करत असेल तर त्यांनी पण त्यांचेही जर काही एवढी सेवा करूनसुद्धा प्रश्न सुटत नसेल तर त्यांनीही असं काही खोटं बोलत आहेत का? आपल्या घरातल्या जे लक्ष्मी स्वरूपी पत्नी आहे, आई भगवान स्वरूपी आई वडील आहेत, ह्यांचं तुम्ही मान सन्मान करता का? ह्यांचं अपमान तरी होतो का तुमच्याकडनं? ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायच्या आहेत. ह्या गोष्टी जर आपल्याकडनं घडत असेल तर आपण कितीही Swami Seva करू, स्वामी कधीही प्रसन्न होत नाही. म्हणून घरची जे महिला आहे, जे पत्नी आहे, तिचं मानसन्मान झालं पाहिजे, आई वडिलांचं मानसन्मान झालं पाहिजे. त्या घरामध्ये बघा देवसुद्धा घरामध्ये वास करत असतो. म्हणून आपण कधीही कुणाला अपमान होईल, कुणाचं मन दुखेल असं कधीही वागायचं नसतं. तर Swami Seva आता नवीन वर्षाचं पहिला गुरुवार आहे, ह्या स्वामी सेवेनं हा वर्षाची सुरुवात करायची आहे. Swami Seva म्हणजे आपल्या घरामध्ये स्वामी महाराजांचा फोटो असेल तर स्वच्छ त्या फोटोला पुसून घ्यायचा आहे, हार अर्पण करायची आहे, अष्टगंध धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे, नैवेद्य अर्पण करून आपल्याला आरती करून घ्यायची आहे. जर आपल्या घरामध्ये मूर्ती असेल तर मूर्तीवर आपल्याला श्रीसूक्त पुरुषसूक्त म्हणून अभिषेक करायचा आहे. मग त्या मूर्तीला अत्तर लावून घ्यायचं आहे. मग स्वच्छ पुसून अत्तर लावून जाग्यावर स्थापना करून अष्टगंध लावून धूप दीप वाळून नैवेद्य अर्पण करून घ्यायचं आहे आणि आरती करून घ्यायची आहे. मग आपल्याला नवीन वर्षाची नवीन गुरुवार स्वामी महाराजाला एक संकल्प करायचा आहे. हे स्वामी महाराज, आजपासनं मी आज गुरुवार आहे, नवीन वर्षाचा पहिला गुरुवार आहे, ह्या दिवशी मी तुमची सेवा करणार आहे. माझ्या जीवनामध्ये जे काही संकटे आहेत, दुःख आहेत, तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या कृपेने माझे दुःख दूर करा आणि मला तुमची सेवा तुमची सेवा माझ्याकडनं करून घ्या. माझी काही अवकात नाही मी तुमची सेवा करू, तुमच्या कृपेनंच हे संभव आहे आणि तुमच्या आशीर्वादानेच हे संभव आहे. तर तुम्ही माझ्याकडनं तुमची सेवा करून घ्या आणि मी तुमच्या चरणापाशी मला स्थान द्या. हे स्वामी महाराजाला अर्पण विनंती करायचं आहे आणि मग Swami Seva आपल्याला करायची आहे. अकरा माळ Shri Swami Samarth Shri Swami Samarth हा चमत्कारी मंत्र आपल्याला जप करायचा आहे आणि तीन अध्याय Shri Swami Samarth सारामृताचे शक्य होईल तर हा पूर्ण एकवीस अध्यायाचा ग्रंथ तुम्ही वाचून घ्या. प पहिल्या वर्षाच्या पहिल्या गुरुवारी एक पारायण तर तुम्ही जरूर करा.
जर एक पारायण शक्य नसेल तर दररोज तीन अध्याय अशा प्रकारे सात दिवसात एक पारायण तुम्ही कंप्लीट करू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला Swami Seva करायची आहे. त्याचबरोबर तारक मंत्राचा आपल्याला अकरा वेळेस म्हणायचं आहे आणि गायत्री मंत्र एक माळ जप करायची आहे. ह्या सेवा जरी आपण दररोज जरी केल्या तरी आपल्या जीवनामध्ये कोणतेही दुःख संकटे राहणार नाहीत. फक्त एवढंच हवं आहे की आपल्याला Swami Seva करत असताना मनामध्ये भाव हवा आहे, श्रद्धा हवी आहे. Swami Seva करत असताना मनामध्ये शंका अजिबात बाळगू नका. Swami Seva करत असताना प्रेमाने भावाने Swami Seva करा. बघा, तुमचे प्रश्न कधीही शिल्लक राहणार नाही. ते स्वामीचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. हे साक्षात अनुभव किती हजारो लोकांना स्वामी सेवेचा अनुभव आलेला आहे. तुम्ही ही सेवा दिवसभरामधून कधीही करू शकता, पण अभिषेक हे सकाळीच करायचा आहे. आरती हे सकाळी आपण करून घ्यायची आहे. आरती अभिषेक हे संध्याकाळी करू नये. सकाळी दिवस निघण्याच्या निघण्याच्या वेळेस म्हणजे दहाच्या आत आपल्या स्वामींचा अभिषेक, आरती, नैवेद्य झाली पाहिजे. सेवा तुमच्या शे वेळेनुसार तुम्ही करू शकता. सकाळ, संध्याकाळ, दुपारी, रात्री बारापर्यंत झोपेपर्यंत तुम्ही कधीही सेवा करा, त्याच्यात काही बंधन नाही. पण आपल्याला सेवा जरूर झाली पाहिजे. स्वामी महाराजांचं एक दिवस सेवा जर नाही केलं तर आपल्या मनामध्ये तडफड पाहिजे की आज माझ्या स्वामींची सेवा नाही झाली. जसं आपण एक दिवस एक टाईमवर जेवण नाही केल्यावर आपलं जसं तडफडतं पोटामध्ये, तसं Swami Seva नाही झाली तरी आपल्याला तडफड पाहिजे. ती तडफड स्वामी महाराजापर्यंत पोहोचती आणि तीच भावना स्वामी महाराजापर्यंत पोहोचती आणि आपल्या सगळे कार्य पूर्ण होतात. म्हणून Swami Seva हे अजिबात चुकू नका. आपल्या जीवनाचं एक आधार आहे, आपल्या जीवनासाठी जगण्यासाठी एक आधार आहे. Swami Seva हे दुसऱ्यांसाठी करत नाही, ही आपल्यासाठी आपण करत असतो, आपल्या संरक्षणासाठी करत असतो. आपल्या जे दुःख आहे ते न नष्ट करणे.
ही स्वामी सेवाविषयी माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला शेअर, सबस्क्राईब, लाईक जरूर करा. धन्यवाद. शुभ दिवस जावो.